दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पत्नीची हत्या करून तेहतीस वर्ष फरार असलेल्या आरोपीला पनवेल शहर पोलिसांनी अटक केली. बाबू गुडगीराम काळे, वय वर्ष सत्तर असे आरोपीचे नाव आहे. अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी आरोपी बाबू काळे यांनी किरकोळ भांडणातून पत्नीच्या अंगावर रॉकेल टाकून पेटवून दिले होते. त्यानंतर पत्नीला उपचारासाठी सायन हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. या घटनेनंतर बाबू काळे फरार झाला होता. तर पत्नीच्या तक्रारीवरून पनवेल शहर पोलीस ठाण्यात कलम तीनशे सात अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. बाबू काळे याचे पत्नीसोबत भांडण झाले होते. मात्र रागाच्या भरात त्याने थेट पत्नीच्या अंगावर रॉकेल टाकून जाळले. यात पत्नीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यानंतर आरोपी विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. हे प्रकरण अंगाशी येईल हे लक्षात आल्यानंतर त्याने पळ काढला आणि स्वतःची ओळख लपवली. दरम्यान आरोपी बाबू काळे याला अटक करण्यासाठी प्रथम वर्ग न्यायालयाने वॉरंट काढले होते. त्यानंतर शोध घेतला असता बाबू काळे मुलुंडमध्ये असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मुलुंडमध्ये तपास केल्यावर तो सेलू परभणीमध्ये असल्याची प्राथमिक माहिती मिळाली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार यांच्यासह पथक परभणीला गेले असता त्यांना बाबूचा मोबाईल नंबर मिळाला. मोबाईलच्या तांत्रिक तपासाच्या आधारे बाबू गुडगीराम काळे याला सोमवारी अटक केली. कोर्टाने त्याला तीन जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.